सध्या लग्न जुळवताना जात, धर्म, पत्रिका पाहिली जाते, परंतु यामुळे लग्न यशस्वी होतात असं काही नाही. त्यामुळे पालकांनी मुलं मुली स्वावलंबी आहेत का, सक्षम आहेत का याचा विचार केला पाहिजे, तर भविष्यात लग्न यशस्वी होतील, असं प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती अदाटे यांनी केलं. महर्षी वाल्मिकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित कोळी समाजाच्या वधूवर मेळावा झाला. यामुळे त्या प्रमुख पाहुणा म्हणून बोलत होत्या. अदाटे म्हणाल्या, सध्या वधूवर मेळावे मोठ्या प्रमाणात भरतात, परंतु त्या ठिकाणी वधूवरांऐवजी पालकच असतात. वास्तविक पाहता मेळाव्याला मुलामुलींची हजेरी लावली पाहिजे. एकमेकांना भेटून विचार जाणून घेतले पाहिजे. पालकांनी मुलांवर लग्नाचे नाते अजिबात लादू नये. लादलेले नाते फार काळ टिकत नाही. त्यापेक्षा पालकांनी मुलांना स्वावलंबी बनवून लग्नाचा निर्णय घेण्यास त्यांना सक्षम केलं पाहिजे. त्यापुढे म्हणाल्या, लग्न जुळवताना जात, पत्रिका, गुणनाडी याला प्राधान्य दिलं जातं, परंतु मुलामुलींची मनं जुळली पाहिजेत. हल्ली लग्न जुळवताना बाजार मांडला जातो, नाताचा व्यवहार होत आहे. त्यामुळे लग्न जुळवणाऱ्या दलालांचा सुळसुळाट झाला आहे. त्यांचे दर ठरले आहेत. हे फारच भयानक आहे. अशा दलालांमुळे मुलामुलींची फसवणूक होऊ शकते. यापासून पालकांनी सावध राहिलं पाहिजे. यावेळी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, आर जी कोळी, शशिकांत कोळी खाणापुरे, विलास माने, सहदेव कोळी, संदीप राजमाने, उदय कोळी, अभिषेक सूर्यवंशी, संस्थेचे सर्व पदाधिकारी व असंख्य संख्येने पालक उपस्थित होते.